भैया, अ, इंदापूरमध्ये जिल्हा परिषद रणधुमाळी सुरू झालेली आहे, कसा प्रचार सुरू आहे?
हो, घातलेला पाच तारखेला पुणे जिल्हा परिषद व पंचायत समितीचं या ठिकाणी मतदान आहे आणि या मतदानाच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीनं आम्ही इंदापूर तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेसाठी एक स्वतंत्र पर्याय म्हणून आम्ही पॅनल उभा या ठिकाणी केलेला आहे आणि इंदापूर तालुक्यामध्ये घराणेशाही विरुद्ध लोकशाही अशा पद्धतीचे चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सगळ्या पक्षांनी एकत्रित मिळून पॅनल केलेला आहे आणि आमचा वेगळा पॅनल जो की भारतीय जनता पार्टीने तयार केलेला आहे. मला खात्री येणाऱ्या पाच तारखेला आमच्या भारतीय जनता पार्टीने उभ्या केलेल्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून इंदापूर तालुक्यातली स्वाभिमानी जनता बहुमताने या ठिकाणी विजय केल्याशिवाय राहणार नाही.
अ, खरं तर आजी माजी मंत्र्यांची मुलं या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरलेले आहेत, त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे. खरं अर्थाने अनेक ठिकाणी अ, त्यांच्यावर टीका केली जाते, तुमच्याकडून देखील त्यांच्यावर टीका होते. सर्वसामान्य उमेदवार ह्यांना भेटले नाहीत का?
हा ह्याचा अर्थ असाच होतो आणि ही जनतेला गोष्ट लक्षात आलेली आहे. भारतीय जनता पार्टी हा केडर बेस पक्ष आहे. सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो, सगळ्यांना न्याय देतो, कार्यकर्त्यांसाठी लढणारा, कार्यकर्त्यांना सन्मान देणारा पक्ष कोणता असेल या देशामध्ये तर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आहे. त्यांनी काय केलं हे जनतेला या ठिकाणी माहिती झालेलं आहे आणि म्हणूनच ही घराणेशाही विरुद्ध लोकशाही आणि याला उत्तर द्यायचं असेल तर जनतेनं इंदापूर तालुक्यामध्ये खूप मोठी सुप्ती लाट सुप्त लाट हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने निर्माण झालेली आहे आणि इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही.
पुणे जिल्हा परिषद हे अ, स्थापन झाल्यापासून पवारांच्या ताब्यात आहे, त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. आता कशा पद्धतीने भाजप बालेकिल्ला ढासळणार आहे?
आता लक्षात घ्या की या अगोदर आमच्या सतरा ते बावीसमध्ये भारतीय जनता पार्टीचे मला वाटतं तेरा जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी होते आणि ह्यावेळेस आम्हाला ठाम विश्वास आहे की या पुणे जिल्ह्या जिल्हा परिषद या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचाच झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
इंदापूरमध्ये भरणे आणि पाटील एकत्र आल्यामुळे बिग बिघडलं कुठं असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर यांना मीच तयार केलेलं आहे, माझेच कार्यकर्ते आहेत, आता ते दुसरीकडे गेलेले आहेत असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तुमच्या बाबतीत काय सांगाल?
नाही, दादाजी बनले ही गोष्ट काय चुकीची आहे असं आमचं काही म्हणणं नाही आहे. मी मला सभापती हे आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनीच या ठिकाणी केलेलं त्यावेळेस होतं आणि ते आमचे त्यावेळेस नेते या ठिकाणी होते. निश्चित मी काय मान्य करतो ती गोष्ट, परंतु आज मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांचा मी कार्यकर्ता आहे.
विधानसभेला जशी तुम्ही कडवी झुंज दिली त्या पद्धतीने आता देणार का? आता कशा पद्धतीने आता तुम्हाला भाजपची ताकद मिळाली, कसा तुमचा अजेंडा असणार आहे?
हो, अहो, इंदापूर तालुक्यामध्ये सुप्त लाट निर्माण झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीची एक ताकद, एक मजबूत सहकार्य या पार्टीचं इंदापूर तालुक्यातल्या लोकांना या ठिकाणी मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ या ठिकाणी आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की इथल्या सगळ्या जास्तीत जास्त जागा किंबहुना चोवीसच्या चोवीस जागा तुम्ही निवडून द्या. इंदापूर तालुक्यामध्ये विकासाला खूप मोठ्या ह्यानं आम्ही सगळी मदत करू असं वचन आम्हाला देवाभाऊंनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि इथल्या जनतेवर देखील आमचा विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचाच पॅनल आमचा बहुमताने निवडून येईल.
कोण कोण प्रचाराला या ठिकाणी येणार आहे?
राज्यामध्ये असंख्य अनेक मला वाटतं महानगर जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन असल्यामुळं मी राज्यातील अनेक मंत्री महोदय व आमच्या पक्ष संघटनेतील नेते मंडळींना आम्ही विनंती करणार आहोत प्रचारासाठी आणि त्यांनी येतील असा आम्हाला विश्वास आहे.